नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण वर्षभर टिकणारं कच्च्या कैरीचं पन्हं बनवतोय, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीनं. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा मी एक किलो इतक्या ह्या कच्च्या कैऱ्या घेतल्या होत्या. तर आता ह्या ज्या कैऱ्या आहेत ना त्या अगदी घट्ट अशा कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता ह्या कैऱ्या आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर जो काही देठाकडचा भाग असतो तो तो काढून घ्यायचा, कारण देठाकडच्या भागामध्ये ना बऱ्यापैकी चीक असतो आणि त्यामुळं काय होतं, तो चीक जर तोंडाला लागला तर बऱ्याच वेळा आपल्याला उष्णता वगैरे होते. त्यामुळं आता आपण हा चीक काढून घेतला किंवा पुढचा भाग काढून घेतला. आता हे जे सगळे आपण ज्या कैऱ्या घेतलेल्या आहेत ना ते एका कुकरच्या अशा पद्धतीने कुकरमध्ये काढून घेतोय. आता आपण ह्या कैऱ्यांना चांगला शिजवून घेणार आहोत. कैऱ्या संपूर्ण घालून घेतल्या की थोडंसं पाणी घातलं, त्यानंतर चवीनुसार मीठ घालून आता आपण झाकण लावून मीडियम गॅसच्या आचेवरती याला दोन शिट्ट्या काढून घेणार आहोत. दोन शिट्ट्या होईपर्यंत आता आपण याला एक शुगर सिरप बनवूयात. तर इथं बघा एका मोठ्या पॅनमध्ये मी एक किलो कच्च्या कैऱ्यांसाठी अर्धा किलो इतकी साखर घेतली. साखरेच्या ऐवजी गूळ पण वापरू शकता. आणि त्यानंतर साखर भिजेल इतपत आपण पाणी घातलं. आता आपण हे साखर आणि पाणी हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतोय. बऱ्याच जणांना साखर आवडत नाही तर त्यावेळी तुम्ही गूळ पण वापरू शकता. साधारणपणे पाच ते सात मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हळूहळू जी काही साखर आहे ती वितळायला सुरुवात होते. आपल्याला इथं कोणत्याही प्रकारे एक तारी किंवा दोन तारी पाक न करता आपण फक्त साखर जी आहे ती पूर्णपणे वितळून घेणार आहोत. तर हळूहळू बघा आपली जी साखर आहे ती पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. आता ह्या ह्यामध्ये आपण एक लिंबू रस वापरतोय. लिंबाच्या रसामुळे काय होतं, पुन्हा साखरेचे क्रिस्टल होत नाहीत, त्यामुळे लिंबू रस वापरणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझं असे छान व्हिडिओ झाले तुम्हाला लगेचच ते बघता येतील. आता बघा लिंबू पिळून झाल्यानंतर ना साखर पूर्णपणे चांगली शिजेपर्यंत तोपर्यंत आपल्या कुकरला दोन शिट्ट्या पण झाल्या होत्या आणि कुकर बघा चांगला थंडही झालेला आहे. आता आपण याचं झाकण जे आहे ते काढून घेणार आहोत.
तुम्ही बघू शकता आंब्यांचा जो रंग आहे तो पण बदललेला आहे आणि आंबे चांगले असे फुटले पण गेलेत. आता ह्या ज्या कैऱ्या आहेत ना त्या आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आणि एका मिक्सरचं भांडं घेऊन आपण जो काही पल्प आहे, जो सालीला किंवा जो कोयला लागलेला तो पल्प अशा पद्धतीने चमच्यानं काढून घेतोय. आंबे चांगले शिजले गेले ना की पल्प बघा अगदी इझिली आपल्याला काढता येतो. बरेच जण आंब्याचं पन्हं करताना आंबे अगदी गॅसवरती ना छानपैकी असे रोस्ट करून किंवा तंदूर करून पण करतात, तेही पण खूप छान लागतं. आंब्याचा गर काढून झालाय. ह्यामध्ये मी एक चमचा साधं मीठ, एक चमचा काळं मीठ, एक चमचा मी भाजलेल्या जिऱ्याची पूड, एक इंच आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्या घालून आता हे मिक्सरमधून चांगलं असं बारीक वाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी असा आपण हा कच्च्या कैऱ्यांचा जो काही पल्प आहे तो चांगला असा बारीक असा वाटून घेतलेला आहे. सगळे पदार्थ अगदी चांगले असे एकजीव झालेले आहेत. अगदी मस्तपैकी आपला हा जो आंब्याचा पल्प आहे तो तो पण छान तयार झाला आहे. ह्याला रंगही बघा अगदी मस्तपैकी असा रंग आलेला आहे. आता हे छानपैकी हा जो पल्प जो आहे तो आपला काढून तयार झालेला आहे. तर तो आता एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत बघा आपली साखर वितळल्या गेल्यानंतर आता आपण हा जो काही पाक तयार करतोय ना ह्याला एक चांगली अशी उकळी काढून घेणार आहोत. लक्षात ठेवा, जेव्हा हे शुगर सिरप तुम्ही कराल ना तेव्हा फक्त साखर विरघळली की थोडासा लिंबू पिळायचा आणि त्यानंतर ना मध्यम गॅस आचेवरती आपण ह्याच्या पाकाला किंवा ह्या शुगर सिरपला एक चांगली उकळी काढून घेणार आहोत. हे जे पन्हं आहे ना ते आपण वर्षभर टिकवू शकतो, त्यामुळे ही रेसिपी अगदी साधी सिंपल आहे. आता बघा साखर पूर्णपणे विरघळली गेलेली आहे आणि हळूहळू आपल्या पाकाला बघा चांगली अशी उकळी पण यायला सुरुवात झाली. पाकाला चांगली अशी उकळी आलेली आल्यानंतर आपण जो गॅस आहे तो पूर्णपणे या शुगर सिरपचा बंद करतोय आणि अशा पद्धतीने गाळणी घेऊन आपण मगाशी करून घेतलेला कच्च्या कैऱ्यांचा जो काही पल्प आहे ना तो अशा पद्धतीने गाळणीने गाळून घेतोय. कारण ह्यामध्ये आपण आल्याचे काप त्याबरोबर हिरवी मिरची वापरली होती. जर काही तुकडे राहिले असतील तर ते वर्षाभर राहतील, त्यामुळे आपण इथं गाळणीचा वापर करून हे सगळं गाळणीनं गाळून घेणार आहोत. बऱ्याच वेळी आपल्याला उन्हाळ्यात किंवा उन्हाळ्याच्या नंतरही आपल्याला कैरी किंवा आंब आंबे खावेसे वाटतात. अशावेळी जर हे पन्हं बनवून ठेवलं असेल ना तर आपण त्याचा वर्षभर आस्वाद घेऊ शकतो. हे सगळं गाळून झाल्यानंतर गॅस पुन्हा चालू करून घेतला आणि अशा पद्धतीने आता हा जो पल्प आहे तो ह्या शुगर सिरपमध्ये मी चांगला मिक्स करून घेतला. हळूहळू तुम्ही बघू शकता ह्याला पुन्हा छान अशी उकळी यायला सुरुवात झाली. जेव्हा आपण हा कच्च्या कैऱ्यांचा पल्प घालतो ना त्यावेळी हे मिश्रण अगदी पातळसर असं बनतं आणि हळूहळू हे चांगलं शिजायला पण सुरुवात होते. साधारणपणे हा पल्प घातल्यानंतर आपण सात ते आठ मिनटं हे चांगलं शिजवून घेणार आहोत. थोडंसं दाटसर असं बनलं गेलं ना की आपलं जे पन्हं आहे ना किंवा पन्ह्याचं सिरप आहे किंवा पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट म्हणतात ते अगदी परफेक्ट असं तयार होतं. तुम्ही बघू शकता आता हळूहळू हे घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता मी जो गॅस आहे तो बंद केला. थंड झाल्यानंतर हा जो काही आपला पन्ह्याचा कॉन्सन्ट्रेट आहे ते मी अशा पद्धतीने एका हवाबंद बाटलीमध्ये भरून ठेवलं आणि वर्षभर आपण ह्याचा ह्याचा वापर करून आपण कैरीचं पन्हं बनवू शकतो.
तर आपण पन्हं बनवून बघूयात. एका काचेच्या ग्लासमध्ये बघा मी काही बर्फाचे खडे घातले आणि त्यामध्ये आपण तयार करून घेतलेल्या कैरीच्या पन्ह्याचं कॉन्सन्ट्रेट घातलं. साधारणपणे मी दोन मोठे चमचे घातलं आणि त्यानंतर थंड पाणी आपण घालतोय. पाणी घालून घेतल्यानंतर ना आपण थोड्याशी पुदिन्याची पानं घालतोय. आता तुम्हाला जर पुदिन्याची पानं जर आधी घालायची असतील ना तर तुम्ही आपण जेव्हा मिक्सरमधून पल्प काढतो ना त्यावेळी पण घालू शकता, किंवा आता पाहिजे तर तुम्ही वरून पण ही पुदिन्याची पानं घालू शकता. अगदी मस्तपैकी आपलं हे उन्हाळ्यातलं थंडगार असं कैरी पन्ह्याचं पन्हं तयार झालेलं आहे. दिसतानाच ते अगदी मस्त दिसतंय आणि ह्याशिवाय पिताना तुम्हाला अगदी मनालाही शांतता लाभते. पाहुणे आल्यानंतर असू दे किंवा वर्षभर तुम्ही हे पन्हे नक्कीच पिऊ शकता. अगदी छान असं आपलं हे पन्हं तयार आहे.
आज आपण केलेली तुम्हाला ही आंब्याच्या पन्ह्याची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून छान कमेंट्स पण करायला विसरू नका.
तुम्हाला माझी आजची ही वर्षभर टिकणाऱ्या कैरीच्या पन्ह्याची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कमेंटद्वारे कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
चला तर भेटू तसेच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत.
चला तर भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.
तोपर्यंत.